नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, देशाचं भवितव्य आणि देशाचं संपूर्ण लक्ष असलेली ही लोकसभा निवडणूक आणि त्याचा निकाल आता त्या ठिकाणी चालू झालेला आहे. माझ्या पाठीमागं शासकीय गो गोदामात या ठिकाणी मतमोजणी त्या ठिकाणी चालू झाली आहे. असंख्य त्या ठिकाणी गर्दी झाली आहे, कार्यकर्ते या ठिकाणी यायला लागले आहे. या ठिकाणी सोलापूरची आणि माढ्याची मतमोजणी त्या ठिकाणी होणार आहे. प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाचा फाटा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात केला आहे. खरं तर सोलापूरची लढत ही अतिशय चुरशीची त्या ठिकाणी बघायला मिळाली. शिंदे परिवारांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, म्हणजे एकेचा पराभवाचा बदला प्रणितीताई शिंदे घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आणि देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू असलेले, त्यांचे जवळचे संबंध असलेले म्हणजे सातपुते साहेब, सातपुते यांना खरं किती मताधिक्य मिळेल यासाठी सुद्धा सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी लागणार आहे. त्यासोबतच माढ्याकडून मोहिते पाटील यांनी नुकतीच भाजपकडून त्या ठिकाणी शरद पवारच्या गटामध्ये प्रवेश केल्यानंतर नेमकं त्यांचं त्या ठिकाणी भवितव्य काय असणार आहे आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासुद्धा भूमिकेकडे किंवा त्यांच्यासुद्धा मताकडे सर्वांचं त्या ठिकाणी लक्ष लागून राहिलं असणार आहे. असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत. अगदी थोड्या वेळापूर्वी त्या ठिकाणी पहिला कौल त्या ठिकाणी आला आहे. सोलापूरमधून प्रणिता प्रणितीताई शिंदे या ठिकाणी आघाडीवरती दिसतात आणि माढ्यातून मोहिते पाटील ते त्या ठिकाणी आघाडीवरती दिसतात. नेमकं या ठिकाणी आकडे वारंवार बदलत जाणार आहेत आणि त्याचे अपडेट आणि अचूक आणि वेळेवर आपल्याला पाहण्यासाठी महाराष्ट्र माझावरती आपण त्या ठिकाणी बघत राहा. कॅमेरामन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सोलापूर.